अशा पद्धतीने लावायचं. हे पहा,
आता ते खेकड त्याने उमंडली, आता त्यात तो पाणी पिणार आहे. पे रे पे, लवकर पे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. सो आज आपण चाललेलो आहे पितळ्यांच्या माशांना. पितळ्यांमध्ये मासे पकडणार आहे आज आपण झुरीला. पाहू शकता तुम्ही पितळ्या घेतल्या आहे खूप साऱ्या.
हे बघ हे बघ हे बघ ह्याच्यामध्ये
सो आता तुम्हाला दाखवतो ते कशा प्रकारे पकडतात. झुऱ्याला जायचंय आता सध्या आपल्याला. आपल्याकडे नवीन मेंबर आहेत आता, साफ होत रे. तर चला जाऊया खाली. फायनली आपण पोहोचलेलो आहे खाली. पाहू शकता इथे धबधबा आहे मस्त लुक. आणखी एक धबधबा आहे इथे, तुम्हाला दाखवतो मी आता. मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो इथे एक धबधबा, पाहू शकता. इकडे खाली जायचंय आपल्याला मासे पकडण्यासाठी. एवढे जण आलेले आहेत समोर. न्यू मेंबर आहे हा, न्यू सबस्क्रायबर. आता तुम्ही पण सबस्क्राईब करा चॅनलला नक्की. तो आता व्हिडिओला शेवटपर्यंत बनून राहा, खूप मजा येणार आहे. मित्रांनो पाहू शकता आपल्या पितळ्या.
मला नाही माहिती
अशा प्रकारे तुम्ही लुगड्याचा फडकं घेऊन बांधू शकता मागे, आणि याला होल पाडायचा. तर प्रमोद तो त्याला होल पाडतोय. आणि एक लहान लहान खेकडे असतात त्या बारीक करून त्यांना मारून त्यांचा मांदा याच्यामध्ये टाकायचं.
त्याच्यात त्याच्यात तिकड्यात ते दाखवून.
हा ते पकडलेलं आम्ही, तर त्याच्यात टाकायचं आणि मग ते पाण्यात ठेवायचं जिथं लहान मासे असतील तिथं. मग ते मासे आतमध्ये गेले त्याच्या आतमध्ये की ते बाहेर येत नाही परत, मग ते खात राहतात. मग आपण ते उचलून घ्यायचे आणि मासे काढायचे. सो ही प्रक्रिया तुम्ही पुढे पाहणारच आहेत. सो आता आम्ही सर्व रेडी करतोय आणि मग आपण जाऊया इथे खाली धबधब्याच्या, तिकडे मासे भेटतील आपल्याला बहुतेक. तर पाहू शकता तुम्ही आता.
मोठा कर होल. मित्रांनो तर आता पाहू शकता रोहित आता खेकडे आता त्यांना तोडणार आहे आणि मग ते आपण आपल्या जी ताट तयार केली आहे त्या ताटांना लावणार आहे. तुम्हाला दाखवतो.
त्याला असं याला होल पाडते, त्याला लावायचं साईडनी आणि त्याच्या आतमध्ये थोडं टाकायचं. मग ह्या सगळ्या पितळ्या लावायच्या. ते लावायचं पण दाखवतो तुम्हाला.
टाईट टाईट बांधलं लागलं काय काय.
रोहित लावतोय कसा, ते असं त्याला लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडासा टाकायचा. तर आता आपली चार चार प्लेटी लावून झालेल्या आहेत. अशा पद्धतीने लावायचं. हे पहा हे असं, आणि त्याच्यामध्ये हे पहा इथं दिसतंय का, याच्यामध्ये थोडं मटेरियल टाकलेलं आहे. आता हे सगळं लावायचं काम चालू आहे. पितळ्यांना आता मटेरियल लावायचं काम चालू आहे. ते सगळं लावून झालं का तुम्हाला ते पितळ्या लावताना दाखवतो, तोपर्यंत थांबा.
पाहू शकता तुम्ही आता रोहित लावतोय खोल पाण्यामध्ये, गुडघ्यात त्या खोल पाण्यामध्ये ते पितळ्या पाणी भरायचे त्याच्यात आणि असे ठेवून द्यायचे. आणि थोडी काळजी हे घ्यायची की वाहून नाही जाणार, ते व्यवस्थित ठेवायचे. अशा प्रकारे ते जागजागी ठेवून द्यायचं. मग मासे त्याच्यामध्ये जातात, ते मासे ते खाण्यासाठी येतात आणि त्याच्या आतमध्ये गेल्यानंतर ते पुन्हा त्या होला वाटे बाहेर येऊ नाही शकत ते, त्याच्यामुळे मग आपण ते मासे पकडू शकतो. तर आता मासे आता ती ठेवली आहे, पाहू शकता तुम्ही.
आता आपण पाच मिनिटामध्ये येऊ इथं परत.
नाही त्यांना लाईव्ह मी दाखवतो आता मासे कसे येतात तिथे आणि आतमध्ये जातील, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो खूप वेळ झालेला आहे, आता मासे येतात आहेत, पाहू शकता तुम्ही. काही मासे आतमध्ये गेलेले आहेत, तर आता ते बाहेर नाही निघणार, ते आतमध्येच राहणार आहेत, ते फसलेत आतमध्ये. आणि काही बाहेर फिरतात आहेत, ते पण आता आतमध्ये जातील हळूहळू करून. सो अशा प्रकारे आपल्याला मासे खूप सारे भेटणार आहेत आता, म्हणून पकडणार आहे आपण. हे बघा आता आला तो. तो आता खूप गरम झाल्यामुळे प्रमोद आता आंघोळ करायला जातोय.
अरे एवढं पाणी
आता पितळ्या काढतोय आम्ही. काढीला ह्याच्यात गेलेत भरपूर मासे, सात आठ नऊ दहा मासे असतील बहुतेक. अरे भरपूर आहेत, दहा पंधरा मासे आहेत.
असेच करून करून खूप सारे मासे आपल्याला पकडायचे आहेत. पाहू शकता हा ट्रॅप. आता सर्व आपण काढून घेऊया. लोक एका पितळीत किती मासे भेटले, पडला रे खाली. एक किटली टाक लवकर. असेच करून करून आपल्याला खूप सारे मासे पकडायचे आहेत. पाहू शकता तुम्ही याच्यात दोनच आलेत. अजून एक जोडीदार आपल्याला इथे जॉईन झालेला आहे. लुक, तो त्याने बेडूक बांधलाय त्या एका काठीला आणि त्या त्याद्वारे तो खेकड पकडणार आहे. सो आपण ते पण पाहूया. तो इथे जवळ आहे त्यामुळे आपण ते पण पाहूया कसं पकडतो तो. पाहू शकता तो. हे बघ इथे गेली. व्हिडिओ चालूच आहे, व्हिडिओ चालूच आहे. खूप साऱ्या प्रयत्नानंतर आपल्याला भेटलेली आहे आता. त्यांनी खूप मेहनत घेतली तिला पकडण्यासाठी. पाहू शकता तुम्ही. फायनली पाहू शकता किती अवघड पद्धतीने त्याने पकडली आहे. ये आता वरती मागे डायरेक्ट धबधबा होता, तो पडला असता खाली, तो त्याने पकडलेली आहे. एक लाईक त्याच्यासाठी आणि सबस्क्राईब पण करा, कमेंट मध्ये नक्की सांगा. लोक अजून एक आहे तिथे पण आता ही भेटली, आता पाहूया आता पुढे. दुसऱ्या खेकडी पकडून आणलेलं पाहू शकता तुम्ही. गेळण भरपूर आहेत, सर्व मारला त्यांनी. आता त्याचा भुगा करून तिथे लावणार.
चला आता पोहायला जाऊ.
चला कोण आहे रे आता कुठे पोहायचं?
हा पोहायला जायचं आता वरती.
चलो तर आदिवासी आता ते खेकड त्यांनी उमंडली, आता त्यात तो पाणी पिणार आहे.
गप्पे.
पे रे पे लवकर पे. कसं लागतंय? मॅन वर्सेस वाईल्ड, हा गावठी वाईल्ड बघू शकता तुम्ही.
नाही थांबला आहे ना.
हा कर खरंच खातोय हा बाबो. ए अरे कपड्यानं भिजला तो. चला आता सर्व झालेत पोहायला. चला मी पण जातो आता मस्तपैकी. खूप गार गार पाणी, हिरवं हिरवं पाणी दिसतं. चला तिकडे जाणार आहे त्या झाडावरती, तिथून उड्या मारणार आहे. तिकडे आहे आमचा एक जोडीदार. चला तर मग जाऊया. चला आता फायनली पार्टीचं नियोजन झालेलं आहे. आता आम्ही पार्टी करण्यासाठी खाली जाणार आहोत. पाहू शकता तुम्ही धबधब्याकडे. आता आम्ही आंघोळ करून आलोय, पुन्हा एकदा आंघोळ करणार आहे खाली गेल्यानंतर. तिकडे खाली जायचंय, तिकडे पार्टी करणार. रोहित तिकडून वाटे, तिकडून पुढून, हा इथून इथून या पिपरीच्या त्या साईडने. तर आता इथून खाली येतोय तो लोक, खूप अडचण येते. मोबाईल फोन आलाय. हो लोक फायनल खाली आलोय. पाहू शकता तुम्ही धबधबा. आणि खूप दिवसाची इच्छा होती इथे पार्टी करण्याची. तर आता पुन्हा पितळ्या मांडायचा विषय, पितळ्या मांडणार आहेत आता इथे, कारण की मासे पकडणार आहेत ते. तोपर्यंत दोघ जण येतात चिकन वगैरे घेऊन. तर इकडे आपण शिजवू, मजा करूया. आज इथे कोणीच नाही, आपलं प्रायव्हेट आहे, वैयक्तिक आहे आपलं हे धबधबा. तो कोणी आपल्याला काय म्हणू पण नाही शकत. इथे फुल एन्जॉय करूया आज. याच्यात मी आंघोळ करणार आहे आता लवकरच. खूप मी एक्साइटमेंट झाले मला आंघोळ करण्याची. त्या धबधब्याकडून खाली आलो आपण आणि इकडे आणखी एक धबधबा आहे, तुम्हाला दाखवतो.
काय पुढे? हा हा तो इकडे पण एक धबधबा आहे. ए बाबा तू पाय ओढलं तू मागे, इथून तर जातच पडती, मागच उभा राहा बाबू. व्हिडिओ घेऊ ना आपल्याला. मित्रांनो आता मी एक उडी मारून आलोय, पोहून आलोय आणि माझ्या पायाला लागलं एक दगड लागला मला, तर दाखवतो मी तुम्हाला आता. भरपूर लागलंय, याच्यामध्ये थोडे दगड पण आहेत, थोडी काळजी घ्यावी लागते. तो आता पुन्हा जातो मी पोहायला, मजा येते खूप, गार गार पाणी आहे, ऊन आलं इथे. अजून मेंबर येतात आता पार्टी करायची आहे, तर पुढे व्हिडिओ मध्ये तुम्हाला कळेलच सर्व. तर चला जाऊया आता पोहायला. तर पार्टीची आता पूर्ण तयारी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. चिकन धुतोय प्रमोद, चिकन धुतोय. चिकन हे व्यवस्थित धुवा. भात भात घातलेला आहे इथे.
काय करा माहिती का, त्या त्याच्यात भात काढून घ्या लागेल. उमून दे त्याच्यात नाही का, त्याच्यात उमून दे.
एक लाईक संकेत साठी.
अरे तुम्ही बायकाच्या बाटीच्या तुला खाली खरोड नको. आता फायनली आम्ही जेवायला बसलोय, पाहू शकता तुम्ही. मस्त मजा केली आज खूप जेवायला. तिकडे तिकडे चल तिथे काय. फायनली आपला व्हिडिओ संपतोय, पार्टी संपलेली आहे. आता सर्व चाललोय आम्ही घरी. सो पाहू शकता तुम्ही. सो बाय बाय, धबधबा. तो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ सोबत. Bye bye.